नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव बऱ्याच दिवसापासून 7700 ते 7800च्या दरम्यान राहिलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती वरोरा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7540 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7540 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोनपेठ या ठिकाणी जास्तीत दर आहे 7750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7650 रुपये क्विंटल, जात आहे H6 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती किल्ले धारूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7706 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7650 रुपये क्विंटल, जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती पुलगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 7611 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल, जात आहे मध्यम स्टेपल.